भव्य दिव्य असं मैदान आज या ठिकाणी काळभैरवनाथ केसरी सन दोन हजार पंचवीस आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या या भव्य आणि दिव्य अशा मैदानामध्ये एकूण एकशे वीस बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये या ठिकाणी सेमीचे पाच सेमी घेण्यात आले आणि पाच गाड्या फायनलसाठी पात्र ठरल्या. काळभैरवनाथ केसरी मौजे तिडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न कन्हैया फॅन्स क्लब वशा फॅन्स क्लब वैजापूर खंडाळा या गाडीचा पंचम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कन्हैया आणि वशाची, ती आजच्या मैदानातील काळभैरवनाथ केसरी मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी ठरली. भव्य दिव्य असं काळभैरवनाथ केसरी मैदान तिडीकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी भद्रमारुती प्रसन्न रणवीर राठोड यांचा शंकर, सहकारी आखाडे यांचा चिमण्या अकरा बावीस आणि धामणगाव तांडा या सेमीमध्ये सामना झाला होता. या दोन गाड्या या ठिकाणी त्यांच्या एक एक बैल पळाला. त्या गाडीचा आजच्या काळभैरवनाथ केसरी मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला. त्या चारही बैलगाडी मालकांचं चालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. भव्य आणि दिव्य असं काळभैरवनाथ केसरी मैदान आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी विशाल धनसिंग राजपूत सुंदर ग्रुप जमनवाडी यांचा घरचा साज या गाडीचा तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली विशाल धनसिंग राजपूत सुंदर ग्रुप जमनवाडीकरांचा घरचा साज सुंदर आणि जीवा त्या आजच्या काळभैरवनी केसरी मैदानातील तिडीकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. दोन गाड्यांमध्ये आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये फायनलच्या लढतीमध्ये काळभैरवनाथ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन मधून पळाली Krishna fans club Satana, piston fans club Mali Ghogargaon या गाडीचा द्वितीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली कृष्णा फॅन्स क्लब सटाणा यांचा पिस्टन आणि माळी घोगरगाव यांचा पतंग पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली आणि ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार मधून पाहिलेली गाडी महाकाल प्रसन्न पप्पू शेठ पाटील यांचा शंभू आणि महाकाल निमगाव धुळे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.